N4 news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
श्री.क्षेत्र सिमुरगव्हाण येथे श्रीदत्त जयंती वारी उत्सव सोहळ्यासाठी भाविकांची अलोट गर्दी दिसते आहे. अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम महाराष्ट्र आणि मराठवाडा पीठ श्री.क्षेत्र सिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे दिनांक 25 ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्री दत्त जयंती वारी उत्सव सोहळ्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. सायंकाळी गुरुमाऊलींचे उपस्थितीत दत्त महाराजांचा जन्मोत्सव पालखी सोहळा संपन्न होणार आहे. कालपासून 24 तास अन्नदान सुरू आहे. एक वेळी हजारो भाविक महाप्रसाद घेत आहे. आज रोजी श्री दत्त जयंती आणि जन्मोत्सव सोहळा दिवशी पहाटे 5 वाजता काकडा आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सायंकाळी ठीक 5 ते 6 या वेळेत सामाजिक दुर्बल घटक यांना साहित्याचे वाटप विविध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
नमस्कार मित्रांनो, एन न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो मराठवाडा पीठावरती श्री.क्षेत्र सिमुरगव्हाण येथे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या उपपीठावरती, गुरुमाऊलींच्या पीठावरती आपण आलेलो आहोत. त्या पीठावरती आज दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा होतो. या दत्त जन्मोत्सव सोहळ्यासाठी सर्व भावी भक्त इथून बरेच पूर्ण महाराष्ट्रातून लांबच लांब रागा आलेले आहेत. आपण पाहू शकता, भक्तगण मोठ्या प्रमाणे उत्सुकतेने हा कार्यक्रमासाठी दत्त जन्मोत्सव संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भावी भक्त, मराठवाड्यातून, अनेक राज्यातून इथे भावी भक्त दाखल झालेले आहेत. काही क्षणामध्ये जगद्गुरु श्रींचा दर्शनाला सुद्धा सुरुवात होणार आहे.
जगद्गुरु माऊलींच्या उपस्थितीत दत्त जन्म सोहळा संपन्न होईल. श्री दत्त महाराजांची पालखी प्रदक्षिणा होईल आणि जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आणि परमपूज्य कानिफनाथजी महाराज यांचा प्रवचन संपन्न होणार आहे. श्री दत्त जयंती वारी उत्सव सोहळ्यासाठी या उत्सवासाठी देशभरातून जवळपास 2 ते 3 लाख भाविक भक्त उपस्थित राहणार आहे.
मठामधील मुख्य मंडपामध्ये, या मंडपामध्ये अनेक भाविक भक्त इथे दाखल झालेले आहेत व संध्याकाळी लगेचच माऊलींच्या दर्शनाला सुद्धा सुरुवात होणार आहे. या दर्शनामधून सर्व संध्याकाळी आणि सुद्धा जन्मोत्सव सोहळा या संतपीठावरती व पालखी सोहळा या मंडपामध्ये दत्त महाराजांचा जन्मोत्सव संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आणि मंडपामध्ये सुद्धा हळूहळू मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे आलेले आहेत. आपल्याला बसलेले काही भक्त दिसत आहेत, काही गुरु माऊलींच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.